तर चाललो होतो आम्ही आज ना ऊस तोडायला चालू इथं वाडं गोळा करायचे. तर कृष्णा आणि मी दोघं पण चाललो होत. तर हे निघालो होतात आम्ही दोघं बी. म्हणलं आता चला वाडं गोळा करावं. भैया हातमोजे नाही आणले पण लय काठी टोच तिथं. ए पोरा हातमोजे राहिले की. तर आता दोघं पण चाललो तर बघू आता वाडं किती होते गोळा करायचं, कारण ते ऊस तोडून टाकी देत लोक वाडं काय नेत नाही, तर तसंच वाडं आहे. तर म्हणलं आपण चल घेऊन येऊ आता दोघं जण जाऊ. तर आता दोघं पण चाललो. ते कृष्ण बाळ होय चालला इकडं. तर आता हरभऱ्याच्या रानात आलं तर आमच्या. बघू आपण हरभरा पण काढायला.
हरभरा वाळला सगळं.
बाई लोकांनी नेला का पण उपटू किती नेलंय बघ ना, ते दाट होतं इकडं तर खालचं तसंच राहिलं इकडं. हे बघा आपलं हरभरा कडीचं राहिले लावायचं म्हणजे काढायचं तेवढं, ते आता नंतर काढते.
काय
तर आता अगोदर आणतो तर आम्ही वाढ आज गोळा करतो, कारण आता म्हशीला काहीच नाही खायला. भाऊ पण गावाला गेले तर म्हणलं चला आपण दोघं घेऊन येऊ, म्हणून आता दोघं बी चाललो. तर बघू एक एक भारा घेऊन येतो, नंतर मग बाकीचे नेऊ, कारण त्यांना ते ऊस वाहिल्याशिवाय वाडं पण गोळा करून देत नाही ना ते, कारण ते मोळ्या हे होतात म्हणजे त्यांच्या, म्हणून त्याच्यामुळे चला आलं. तरी बघा वाडा गोळा कृष्णा लागला करायला, आता मी पण लागले. तरी बघा तोड चालू इथं ऊसाची. तर ऊन चमकले जास्त काय दिसेना, पण मी ऊसाची तोड चालू ही बघा.
मित्रांनो तर बघा मम्मी वाडं गोळा करीत आहे आणि मी पण करीत आहे ऊस खात मस्त वाडं गोळा.
हा मस्त करतो गोळा तू.
हम्म
आता ऊस बांधायला यायचे उद्यापासून आपल्याला इकडे ह्यांच्या बरोबर ऊस तोडायला जमन का?
मला ग नको मला
अरे मी तर येणार आहे बा, मला लय आवडतं ऊस तोडायला.
मला नाही आवडत.
जमत नाही आपल्याला कसं काय?
नाही जमत. हम्म हम्म त्यांना सवय, आपल्याला सवय नाही.
हां
तर या मित्रांनो बघा, तर सगळा ऊस काढायचा झाला एका दिवसाच्या आतच झाला ऊस सगळा.
आता भरायला पण सुरू केली. अरे
भरायला सुरू केलं वर लगेच त्यांनी.
त्याच्या असे गठुडे बांधून निघतो आम्ही. ये पुढं
तर असे गटुडे बांधले तर मस्त वाढायचे.
भेळे बांधले नाहीत हा, कारण बांधताच येत नाही भेळे तर कसे बांधायचे. गोळा करायला दोघं पण आलेलो आहेत, कृष्णा आणि मी. तर वाड सोडून खुशाल खायला सुरू केले. तर हे बघा असं एवढा ऊस तोडा आहे आणि एका दिवसात एक वाटणी तोडली म्हणजे ते तिकडे भरायला पण चालू आहे. बघा तुम्हाला दाखवते, कारण वरच्या वाटणीत भरायला चालू आहे. तर हे बघा इथं इकडे वरी भरायला चालू आहे, तर ते भरते तिथं. आणि इकडं आम्ही खालच्या वाटणीत आहेत, तर आम्ही इकडे वाडे गोळा करतो म्हणजे कारण शेजारच्याचा ऊस तोडत आहेत, वाडे पण चांगले आहेत, कारण ते वाडे नेत नाही तर डायरेक्ट खालीच हे केलेले, त्याच्यामुळे आम्ही गोळा करून चालले. तर अजून काही लोक म्हणजे खाली तोडतात पण आणि काही लोक वरचे वाहतात पण. तर हा का इकडे खाली तोड पण चालू आहे, इकडे खालच्या उसाला काही ते बाया येतात तिकडे तोड चालू आहे आणि वरती वाहतात. तर आम्ही मध्येच तिथं वाडे गोळा करतो, कारण हे अशा मोळ्या वगैरे बांधतात, छान बांधतात, कारण आपल्याला तर काही आहे ना बांधायला होय. ते बघा ऊस तोडायला सुरू केलं आहे.